Crime News Maharashtra मध्ये आपले स्वागत आहे. सोलापूर जिल्ह्यात गुरुवारी रात्री ढगफुटी सदृश पावसामुळे सोलापूर शहरासह जिल्ह्यात सर्व ठिकाणी पावसाने थैमान घातले असून गाव, वाड्या, वस्त्या, नाले, ओढेसह सखल भागात पाणी साचल्यामुळे नागरिक, शेतकरी भयभीत झाले आहेत. शेतकऱ्याचे उडीद, सूर्यफूल, सोयाबीन आदी पिकासह फळबागांचे मोठे नुकसान झाले आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी तातडीने मोहोळ तालुक्यातील अतिवृष्टी झालेल्या गावातील शेतकऱ्यांच्या पिकांची बांधावर जाऊन भरपावसात पाहणी केली. तालुक्यातील डिकसळ, मसले चौधरी, खुनेश्वर या परिसरातील बाधित शेतकऱ्यांच्या गाठीभेटी घेऊन त्यांचे म्हणणे ऐकून घेतले. प्रशासनाने शेतकऱ्यांचे अंत न पाहता त्वरित सरसकट पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी केली. शेतकऱ्यांचे हाल, पूरग्रस्त स्थिती पाहून खासदार प्रणिती शिंदे यांनी मा. जिल्हाधिकारी, मा. प्रांत अधिकारी, मा. तहसीलदार व संबंधित अधिकारी यांच्याशी संपर्क साधून प्रशासनाने सरसकट पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी केली आहे. शनिवारी या भागातील शेतकऱ्यांसह मा. जिल्हाधिकारी यांची भेटी घेऊन त्वरित नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी करणार असल्याचे त्यांनी सांगितले. याप्रसंगी सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष प्रा. सातलिंग शटगार, मोहोळ तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सुलेमान तांबोळी, जिल्हा काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष राजेश पवार, जिल्हा काँग्रेसचे समन्वयक मनोज यलगुलवार, अरुण पाटील उपस्थित होते. यावेळी खालील बाधित शेतकरी कृष्णा यादव, सुजाता धावणे, संतोष यादव, हनुमंत धावणे, नानासाहेब राऊत, सूरज यादव, युवराज यादव, विवेकराज धावणे, शिवम धावणे, विष्णू यादव, महेश यादव, स्वाती धावणे, चंद्रहार धुमाळ, तानाजी धावणे, सत्यवान धावणे आदी बाधित शेतकऱ्यांची चर्चा केली. यावेळी बंडू तिठे, दिलीप धावणे, अरुण पाटील, तानाजी शिंदे, दीपक शिरसाट, दिनकर पोटरे, वसंत चव्हाण, लक्ष्मण मगर आदीसह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पंचनामे केल्यावर मॅडम मग परत तोच विषय होतो, नुकसान भरपाई भेटत नाही आणि मग शासन.
पण मला एक सांगा, जर झाडाखाली ते तुमचं सॅटेलाइट असेल आणि तिथे रेकॉर्ड होत
झाडाखाली नाही कुठं ते
डिक्सळच्या झाडाखाली आहे.
नरखेडचं.
मी त्यांना दोन वर्ष झालं भेटतोय.
एक आहे, मी आपल्याला फोटो पाठवतो.
नरखेडचा.
नाही, पण जेव्हा तुम्ही जेव्हा तुम्ही येऊन बघता, अनऑफिशियली जरी आलात तरी तुम्हाला दिसतंय ना शेतकऱ्यांचं नुकसान झालंय ते.
नाही, बरोबर आहे, नुकसान आहे पण ते आता
बरोबर. मग पासष्ट मीटर असू दे, तीस मीटर असू दे, वीस मीटर, आपलं काम आहे की वरचा आदेश चेंज करण्याचा ना.
नाही, बरोबर आहे. आपण वाटलं एकदा कलेक्टर साहेबांनाही बोला.
मी बोलले आणि ह्यांना ह्याच्यातून बाहेर यायलाच पाच वर्ष लागणार आहेत. मग ती पासष्ट मीटराची अर्ज का मिलीमीटरचा अर्जाचा काय अ, ब- अटीचा काय उपयोग आहे?
नाही, बरोबर आहे. आता गव्हर्नमेंटच हे आहे ते त्या- त्याच्या अगेन्स्ट जाऊन आपण.
नाही, पण पण व्हीसीज तुमच्या होतात ना गव्हर्नमेंट सोबत, कलेक्टर सोबत किंवा चीफ सेक्रेटरी. मग तुमचं काम आहे ना ते सांगण्याचं.
नाही, आम्ही कळवलं आहे मॅडम, आम्हाला कलेक्टर साहेबांनाही सांगितलं आहे.
तुम्ही ते काय पत्र वर दिलंय ते मला जरा पाठवा, मी चीफ सेक्रेटरीशी बोलते.
Yes yes.